साहेब आत्ताचा सांगतोय, जस्ट आत्ता सांगतोय आम्ही.
2 मिनिट बघा तर, बघ इथं बघा तर, आमचा सेक्टर अधिकाऱ्याचा ग्रुप आहे इलेक्शनसाठी केलेला. त्याच्यानंतर आळेबाद साहेबाला पाठवला, त्यांचा मेसेज आहे. त्याच्यानंतर बिजेवाडी सेक्टरला पाठवलं.
साहेब आत्ता सध्याला सरस्वती नगरला पैसे वाटप सुरू आहे. जो वाटतोय त्याने स्पीकर ऑन तुम्ही ऐकलं, तुम्ही काय केलं?
ते काय करा,
काय नाही केलं तुम्ही. आबा ऐकताय ना, बसला का शांत झाला. काय केलं तुम्ही? काहीच नाही केलं.
अहो आता तर ऐकलोय, अजून कुठे काय करायचं?
अहो लगेच ऍक्शन घ्यायची असते.
अहो लगेच यंत्रणा लावा की कामाला.
लावतोय ना.
पोलीस एजन्सी आहे महाराष्ट्रामध्ये, आता पोलीस एजन्सी आहे का नाही?
नाही, ऐक, तुम्ही सांगितलं
ती काय
पथक कुठं आहे
दम करायची नाही गोष्ट आहे
हो तुम्हाला सांगू का, आपलं नाव काय?
API Dongre.
हा, मला चष्मा नसल्यामुळं माफ करा, वाचता या नाही. तुमच्या कंचे साहेबाला वाळूचा धंदा त्याला हप्ता लागतो, त्याला मटक्याचा हप्ता लागतो, त्याला सगळं काय ना कोकणीला तिथं त्याला सगळं चालू आहे, तिथं तसं ते बी चालू आहे.
कोकणी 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 कोकणी
आहे का नाही चालू? आहे का चालू?
सगळं आहे. इंदापुरात
वाळू चालू आहे,
सब चालू आहे.
वाळू चालू आहे, मटका चालू आहे, जुगार चालू आहे, सगळं आहे.
सगळं चालू आहे. त्याला ती बी दिसत नाही आणि हे बी दिसत नाही.
आणि आमच्याकडे तसं पुरावा आहे.
ही आलायच ह्यासाठी निवडणुकीसाठी कोकणे साहेब निष्पक्ष निवडणूक होऊ नये म्हणून कोकणीला इथं आणलेलं आहे. मुक्त आणि पारदर्शक निवडणूक म्हणून इथं कोकणीला आणलेलं आहे.
त्वरित त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे साहेब.
कारवाई म्हणून तर आपण आलो ना इथं. तुम्ही ऐकलं, रेकॉर्डिंग ऐकलं, जे पैसे वाटते ते पैसे, ते काय आणखीन काय पाहिजे?
वाटतोय म्हणून सांगतोय ती माणूस.
आणि कुठली निवडणूक आहे? निवडणुकीची पद्धत आहे काही?
सर, लोकशाहीची हत्या आहे.
म्हणून आपण लोकशाही हत्या लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी आपण इथं आलोय. हॅलो, हे लाव स्पीकर चालू आहे, सगळे कॅमेरे चालू आहे,
अजून लावत होतो. फेसबुक लाईव्ह करा मग.
फेसबुक चालू चालू कर.
आहे ना?
सूरज सचिन बनसोडे मला पोलीस स्टेशनला आहे.
हॅलो साहेब, ते सरस्वती नगर आहे ना कुठलं?
अहो तालुक्यातल्या प्रत्येक गावात चालू आहे, आता सरसनगरला आहे चालू. चला
हॅलो.
शब्द घेऊन लोकांना पैसे द्या. तुमच्यात दम असला तर लेवा
साहेब, आम्ही सगळे इथं पोहोचल्यानंतर तिथं थांबतील का ते?
हा
ते थांबतील का?
आतापर्यंत निम्म वाटप झालं असेल, चालू झालंय 9 वाजल्यापासून.
आता इथं चालू आहे काय कार्यकर्ते कुठं चालू आहे सध्या?
कसब्यात बी चालू आहे.
घरोघरी जाऊन वाटप करतात.
आता गस्त वाढायला पाहिजे साहेब.
गस्त वाढली पाहिजे, पोलिसांनी ताब्यात घेतलं पाहिजे, फिरलं पाहिजे, त्यांनी कॉम्बिंग ऑपरेशन सुरू केलं पाहिजे पोलिसांनी.
आणि लोकांना दम देतात, पैसे देतात आणि दम देतात.
त्यांचं म्हणणं काय आहे की त्या भागात पैसे वाटप चालू आहे. सरस्वती नगरमध्ये जाऊन आले.
काय नाही, काय नाही, कॉम्बिंग ऑपरेशन करा त्या दादाच्या गटाच्या विरोधामध्ये करा, लगेच समजेल तुम्हाला. पैसे करोड रुपये मिळतील तुम्हाला, म्हणजे सरकारला जमा होतील तुम्हाला, म्हणजे सरकारला जमा होतील.
नाहीतर आम्हाला पोलीस मित्र म्हणून नेमा या सर्व कार्यकर्त्यांना आम्ही काम करू सोबत मिळून.
आता ते गरड साहेब सुद्धा त्या ठिकाणी जाऊन आले, पण करायच्या अगोदरच ते जाऊन आले.
अहो तिथं
त्यांना वरिष्ठांचा फोन आला ना साहेब, तुम्ही जावा तिथनं, आमचं आमचं चाललंय चालू द्या, झाला विषय संपला. आणि झालं तर असं लावा एक चॅलेंज,
अहो विषय कसा आहे, पैसे येतातच कसं काय?
लावा एक चॅलेंज.
पोलीस यंत्रणा आहे एवढी, सगळं स्ट्रिक्ट आहे, तरी पण पैसे येतात कसं? आम्ही काय खोटं सांगतो का? चला आमच्या बरोबर पोलीस यंत्रणा, चला सगळे आम्ही बघू, दाखवतो
बघू तुम्ही काय कारवाई करतोय. आमच्याच घरी बसून घेतो, मीच घेतो पैसे तिथं.
सगळं व्हिडिओ शूटिंग वगैरे काढतो. अहो सगळं आम्हाला माहित आहे, पण काय आता
होय, या वकील साहेब पुढे या.
लोकांना दम देतात अजून.
ए यार जरा घोषणा द्या कोण आहे का रे जरा चांगला आवाज काढणारा?
सूरजच आहे.
हा, एकच मिनिट. चोर हे चोर हे निवडणूक आयोग.
अरे चोर है चोर है,
आवाज.
निवडणूक
अरे चोर है चोर है, चोर है चोर है, अरे चोर है चोर है,
चला बाय, चला.
चला, ये तर पटांगणात बसू आपलं खाली.
ते चला तिकडे चला.
ये. या बसा खाली.
चला पुढे चला तिकडे.
चोर है चोर है, अरे चोर है चोर है.
पवार म्हणा. हा, अरे चोर है, चोर है, अजित पवार चोर है. अरे चोर है, चोर है, अजित पवार चोर है. आता निवडणूक आयोग चोर आहे. चोर है, चोर है, चोर है, चोर है.
खाली बसा सगळीला, काही पाणी करायला लागलेत आपल्याला. बसा खाली.
हे काय झोप
बसा वय करा.
आम्हाला झोपू द्या नाही ते.
लोकशाहीची हत्या करणारा निवडणूक आयोगाचा धिक्कार असो. लोकशाहीची हत्या करणाऱ्या निवडणूक आयोगाचा, लोकशाहीची हत्या करणाऱ्या निवडणूक आयोगाचा. अरे चोर है, चोर है, अरे चोर है, चोर है. लोकशाहीची हत्या करणाऱ्या निवडणूक आयोगाचा, अरे लोकशाहीची हत्या करणाऱ्या निवडणूक आयोगाचा. अरे चोर है, चोर है, अरे चोर है, चोर है.
इकडे साहेब नीट काढा, मी दिसतोय का? हॉलिजन लावा एक आम्हाला.
आयोगाचं करायचं काय? चोर है, चोर है, अरे चोर है, चोर है. अरे पैसा वाटून लोकशाहीची हत्या करणाऱ्या या अजित पवारचं करायचं काय? अरे पैसा वाटून लोकशाहीची हत्या करणाऱ्या या अजित पवारचं करायचं काय? अरे चोर है, चोर है, अरे चोर है, चोर है. निवडणूक आयोग चोर है, चोर है, चोर है, अरे चोर है, चोर है. पैसा वाटून लोकशाहीची हत्या करणाऱ्या या अजित पवारचं करायचं काय? पैसा वाटून लोकशाहीची हत्या करणाऱ्या या अजित पवारचं करायचं काय?
बाप्पा अडसूळ. चहा प्यायची की इथं?
हा बस. तुला काय इथलं काय माहिती तुला फोन
बस. बारशे या.